36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महात्मा फुले हायस्कूल मोकभणगी विद्यालयात सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संचलित महात्मा फुले हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून साजरी करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य श्री पांडुरंग पुंजाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दीपप्रज्वलन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आहिरे VR आणि सर्व सेवकांच्या हस्ते करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री पांडुरंग पाटील यांनी स्वीकारले आहे. विद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी चैताली शेवाळे आणि तनुजा शेवाळे यांनी सावित्रीबाई फुले यांची भूमिका केली आहे. रिया निकम, मोनिका गांगुर्डे, अनुष्का शेवाळे, चैताली शेवाळे, गायत्री पवार, आरती पवार, रुचिता झोपळे, स्नेहल खैरनार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. तर तनुजा शेवाळे एकपात्री नाटिका सादर केली आहे. विद्यालयाच्या उपशिक्षिका श्रीमती शिरसाट AR यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची ओळख करून दिली आहे. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका यांनी आपल्या भाषणात सावित्रीबाईंच्या आचारविचार आपल्या अंगी बाळगावेत, अन्यायाविरुद्ध लढा द्या असं सांगितलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पवार JU यांनी तर आभार प्रदर्शन श्री गायकवाड MM यांनी मांडले. कार्यक्रमासाठी पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवींद्र शेवाळे, कळवण.